गावठी पिस्तुलासह दरोडा टाकणाऱ्या टोळीस खंडणी विरोधी पथकाने केली अटक. 5 डिसेंबर 2024 रोजी 23:23 च्या दरम्यान उल्हासनगर येथे राहणाऱ्या आणि कॅबमधून मुंबई एअरपोर्ट येथे निघालेल्या सुनीता सिल्वस पिल्ले वय 45 या नाशिक मुंबई हायवेवरील कॅडबरी जंक्शनवरील ब्रिजच्या चढणीवर आल्या असताना दोन बाईकवर बसलेल्या चार स्वारांनी त्यांची कॅब अडवून पुलिस आणि कस्टम पीछेसे आ रहा है, आप गाडी रोको अशी बतावणी करून तसेच कॅब चालकाला आप गाडी बंद कर असे सांगून पाठीमागून आलेल्या मारुती अर्टिगामध्ये बसलेल्या तीन जणांनी पिल्ले बसलेल्या डाव्या बाजूचा दरवाजा जबरदस्तीने उघडून सीटवरील बॅगा त्यामध्ये 50,000 सौदी रियल (भारतीय चलनातील 11,29,000 रुपये व भारतीय चलनातील 1 लाख रुपये असे एकूण 12,29,000 रुपये जबरीने चोरून पळून गेले. त्या संदर्भात राबोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास ठाणे खंडणी विरोधी पथक करत होते. पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, राजकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारम, श्रीकृष्ण गोरे, भूषण कापडणीस व त्यांच्या टीमने तपास सुरू केला. गुन्ह्यातील आरोपीनंतर कोणतेही धागेदोरे व सुगावा नसताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारांचे अतिशय कौशल्यपूर्ण आरोपींचा तपास करून आरोपी मोहित हेमंत हिंदुजा वय 19, वरुण नरेश होटवानी वय 20, रोहन सतीश रेडकर वय 19, स्वप्नील दिलीप ससाणे वय 22, अनवर सुबानी शेख सर्व राहणार उल्हासनगर व महिला आरोपी नीता विष्णू मनुजा उर्फ भक्ती वय 40 राहणार कल्याण पश्चिम व एक विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून दरोडा टाकून जबरी चोरी केलेले रक्कम तसेच गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेली वाहने Ertiga car, Honda Shine, Suzuki कंपनीच्या मोटरसायकल तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेला गावठी कट्टा व रकजिवंत काडतूस व मोबाईल फोन असा एकूण 21,97,611 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये महिला आरोपी नीता मनुजा ही पिल्ले हिची मैत्रीण असून तिनेच वरील आरोपींना सुनीता पिल्ले ही दुबईला फिरण्यासाठी आणि वस्तू खरेदी करण्यासाठी जाणार असून तिच्याकडे बरेच पैसे असल्याची माहिती पुरवली होती. यामध्ये अजून दोन आरोपी निष्पन्न होणे बाकी आहे. हे सर्वजण रेकॉर्डवरील आरोपी असून न्यायालयाने त्यांना 29 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे करत आहेत.
5 डिसेंबर रोजी कापूरबावडी राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 11:30-12च्या दरम्यान जबरी चोरीचा प्रकार घडला. त्या अनुषंगाने गुन्हे शाखे खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी आणि त्यांची team ACP Shekhar Bagade, ACP Dongre, API तारमळे, कापडनीस API आणि PSI Rathod, PSI Tawde आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला. यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या वेळी जात होत्या. त्यांची गाडी, त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपींनी अडवून त्यांच्याकडची जी रोख रक्कम होती तो लुटण्याचा प्रकार झाला. त्या अनुषंगानं खंडणीविरोधीच्या पथकाच्या अधिकाऱ्यांनी टीमनं तपास केला. त्यामध्ये अद्याप तो एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यामध्ये आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 21,97,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक इर्टिगा कार, 2 मोटरसायकल, एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम 7.5 लाख, ज्यामध्ये 1 लाख भारतीय चलनातील नोटा आहेत आणि 7.5 लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या नोटा आहेत. असा अद्यापर्यंत एकूण तपास सुरू आहे. याच्यामध्ये प्रेम हरचंदानी याला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला जो मुख्य आरोपी आहे आणि ह्या एकूण 6 आरोपीपैकी नीता नावाची जी महिला आरोपी आहे तिनं या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे. ती फिर्यादी सुनीता पिल्ले यांच्या परिचित आहे, ओळखीची आहे. तिनं त्या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे आणि गुन्हा घडवून आणलेला असं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्याचबरोबर मुख्य आरोपी प्रेम हरचंदानी याच्यावर देखील अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर सुद्धा काही गंभीर गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. त्याचबरोबर या आरोपींनी महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी काही अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत याचा देखील तपास सुरू आहे. गावठी कट्टा आम्ही तपासामध्ये जप्त केलेला आहे, तो देखील कुठून आणलेला आहे, त्याचं त्यांनी कुठून खरेदी केलेला आहे त्याचा देखील तपास सुरू आहे.